फक्त पंधरा मिनिटात रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला आणि तोही घरच्या घरी अगदी कमी वेळेत आणि घरच्या साहित्यात अप्रतिम चवीचा, अगदी रेस्टॉरंटच्या चवीलाही फेल करेल एवढा अप्रतिम चवीचा हा रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला बघतोय आणि तोही अगदी कमी वेळेत एक नंबर लागतो चवीला, अगदी रेस्टॉरंटच्या चवीलाही फेल करेल एवढी छान भाजी इथे तयार होते आणि तीही घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल चवीची आपल्या घरच्या साहित्यात, उपलब्ध साहित्यात. चला तर मग आता बघून घेऊया पुढची कृती. त्यासाठी बघा गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम होऊ द्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे. आता इथे मी जी तेलाची पळी असते त्या पळीने अर्धी पळी तेल घातलंय. आपल्याला इथे एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी साधारण दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे काप करून चिरून घेतलेत. आता आपल्याला इथे कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी पनीरची ग्रेव्ही आहे ती एक नंबर होईल. अशा पद्धतीने साधारण चार ते पाच मिनिटं आपल्याला या कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचा मसाला करून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही चवीला भाजी. अगदी अचानक घरी पाहुणे आले तरी तुम्ही आरामात ही पनीरची भाजी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागते आणि करायलाही अगदी सोपी आहे. त्यामुळे नक्की तुम्ही एकदा या पद्धतीने ही पनीरची भाजी करून बघा. चला तर मग आता बघा इथे कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. मी आता इथे टोमॅटो घालून घेते. साधारणपणे दोन छोट्या आकाराचे टोमॅटो इथे घातलेले आहेत किंवा एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तुम्ही घालू शकता. त्यानंतर टोमॅटोही या कांद्याबरोबर मौसूद शिजेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं लागतात आपल्याला या टोमॅटोला छान भाजून घेण्यासाठी आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने टोमॅटोही आपला मौसूद शिजायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे बाकीचे जिन्नस आहेत ते घालायचे आहेत. त्या
आता कांदा आणि टोमॅटो मौसूद भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. इथे साधारण चार ते पाच लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत मी आणि त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा बारीक काप करून घातलेला आहे. त्यामध्ये सात ते आठ काजू घातलेले आहेत आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. आता काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण काजूने या ग्रेव्हीला खूप चार छान एकसंधपणा येतो आणि चवीलाही खूप अप्रतिम रेस्टॉरंटसारखी चव लागते. त्यामुळे तुम्ही काजू नक्की एकदा या ग्रेव्हीमध्ये घालून बघा. आता छान आपला हा मसाला छान भाजून झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याला थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेते जेणेकरून आपला हा मसाला मसाला आहे तो थंड होईल आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आहे. तुम्हाला जर पाण्याची गरज वाटली तर तुम्ही अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालू शकता, पण पाण्याची गरज लागत नाही. अशा पद्धतीने बघा आता कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता तेलाऐवजी तुम्ही इथे बटर वापरू शकता, जेणेकरून आपल्या या पनीरच्या मसाल्याला अजून जास्त त्याची टेस्ट इन्हान्स होईल. आता बघा मी इथे तेलच वापरलेलं आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, साधारण दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. जी आपली तेलाची पळी असते त्या पळीने दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक जे आपलं तमालपत्र आहे ते तोडून एक पान घातलेलं आहे आणि अगदी पाव चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे. अगदी खूप सोपी रेसिपी आहे, अजिबात खूप जास्त मसाल्यांचा तामझाम नाही, एकदम इझिली तुम्ही ही रेसिपी करू शकता. चवीला म्हणाल तर एक नंबर लागते, त्यामुळे तुम्ही नक्की या पद्धतीने ही रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसालाची रेसिपी एकदा तरी नक्की करून बघा. बघा अशा पद्धतीने आता मी चवीपुरतं मीठ घालून घेतले. आपल्याला सगळे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे, एक चमचा जिरे धने पावडर घालून घेतली आहे, अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर घालून घ्यायचे आणि त्यानंतर मी इथे काश्मीरी लाल तिखट घातले. साधारणपणे दोन चमचे मी इथे काश्मीरी लाल तिखट घातले. मी मसाल्यामध्ये एक मिरची घातली होती आणि इथे मी साधारण एक ते दीड चमचा लाल तिखट घातले. त्यानंतर आता हे मसाले जे आहेत ते छान परतून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा अर्धा चमचा जे मिरची पावडर असते ती घातली तरी चालेल, मी घातलेली नाही. मी एक मिरची आणि एक ते दीड चमचा मी काश्मीरी लाल तिखट एवढंच घातलेलं आहे. आता झाकण घालून एक ते दोन मिनिटं छान या मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही कन्सिस्टन्सीनुसार पाणी घालू शकता. तुम्हाला सुका मसाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाणी नाही घातलं तरीही चालेल. आता बघा मसाला आपला छान परतून झाला आहे, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे छान फेटून घेतलेलं दही घालणार आहे. या दहीमुळे एकदम रिच टेस्ट येते या पनीरच्या मसाल्याला. तुम्ही एकदा या पद्धतीने पनीर मसाला नक्की करून बघा. अगदी अचानक तुम्हाला कमी वेळेत जरी ही भाजी करायची असेल तरी ही भाजी उत्तम होते चवीला. आता हे दही घातल्यानंतर आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिट मी मसाला परतून घेतला. दही घालत असताना गॅस मंद आचेवर ठेवा, जेणेकरून ते दही फुटणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं तुम्ही पाव पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. मी अर्धी ते पाव वाट पाऊण वाटी पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला या ग्रेव्हीला छान शिजवून घ्यायचं आहे.
ग्रेव्हीमध्ये पनीर घालण्याची अजिबात घाई करायची नाही. पनीर खूप जास्त शिजवल्यामुळे चिवट होतं, त्यामुळे आपली ग्रेव्ही छान शिजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. ज्यावेळी आपल्याला ही भाजी तयार असेल त्या पाच मिनिट अगोदर तुम्ही यामध्ये पनीर घालू शकता. तुम्ही बघा अशा पद्धतीने मी आता इथे पनीर घालून घेतलेलं आहे. पनीर घातल्यानंतर भाजी खूप जास्त वेळ शिजवायची नाही, अगदी पाच ते सहा मिनिटं तुम्ही याला झाकण घालून छान पनीर भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये शिजू द्या आणि त्यानंतर आपली ही भाजी तयार होते. पनीरला खूप जास्त शिजवल्यामुळे अगदीच ते चिवट रबरासारखं होतं आणि मग ते खाताना चांगलं लागत नाही. अशा पद्धतीने पाच मिनिट मी या पनीरला या ग्रेव्हीसोबत शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन उभ्या आकाराच्या स्लिट करून घेतलेल्या हिरवी मिरची घालून घेतली, पाव चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा मी याच्यामध्ये कसुरी मेथी घालून घेतली. तुम्ही बघू शकता कसुरी मेथी घालताना अशी चुरून घालायची, जेणेकरून याचा स्वाद खूप छान येतो या पनीरच्या भाजीमध्ये. आणि त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने इथे अगदी हे सगळे जिन्नस घातल्यानंतर मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे ही भाजी शिजू द्यायची आहे. त्याच्यानंतर आपली ही रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला खाण्यासाठी तयार आहे. आता बघा किती परफेक्ट कन्सिस्टन्सी, रंगही किती छान आलाय. अगदी जसं आपल्याला रेस्टॉरंटमध्ये पनीर मसाला मिळतो अगदी सेम तशीच ही भाजी तयार झाली आहे. त्यानंतर मी पनीरचा एक क्यूब ठेवला होता, तो आपल्याला इथे किसून घालायचा आहे. दिसताना खूप छान दिसते यामुळे ही भाजी आणि एकदम याला रेस्टॉरंट स्टाईल फील येतो. त्यामुळे तुम्ही नक्की या पद्धतीने हे पनीर किसून घाला. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी काही हरकत नाही. आता आप-, आपण ही पनीरची भाजी सर्व करूया. तुम्ही बघू शकता टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी किती अप्रतिम आली आहे, रंगही किती भन्नाट आलाय. अशा पद्धतीने आपली ही रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर, पुरीबरोबर अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही नक्की एकदा या स्टाईलने पनीर मसाला करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी खूप जास्त आवडेल. अशा पद्धतीने बघा आपला हा रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला खाण्यासाठी तयार आहे. आता यावर मी थोडंसं पनीर किसून घालणार आहे, जेणेकरून अजून छान ही डिश आपली तयार होईल. बघू शकता तुम्ही पनीर किसून घातल्यावर किती अप्रतिम आणि किती छान दिसतोय हा पनीर मसाला. तुम्ही पनीरच्या ऐवजी चीज किसून घातलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने बघा आपला इथे रेस्टॉरंट स्टाईल, अगदी रेस्टॉरंटच्या चवीलाही फेल करणारा रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणे इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Thank you.